behind. Behind चा अर्थ होतो पाठीमागे, आड किंवा मागे. अर्थ जवळपास सारखाच आहे, समजून घ्या. हा मुलगा आहे झाडाच्या आड, म्हणजे झाडाच्या तो मागे आहे. तसा तो झाडावर चढलेला आहे, पण तो त्या झाडाच्या काय आहे, मागे आहे या अर्थाने. The child is hiding behind the tree. मुलगा झाडाच्या आड म्हणजेच काय, मागे लपला आहे. There is a garden behind the house. घराच्या पाठीमागे काय आहे? बाग आहे. She stood behind me in the queue. ती रांगेत माझ्या पाठीमागे उभी होती. हा शब्द मित्रांनो क्यू आहे. क्यू म्हणजेच काय, रांग, ओळ. ओके, लक्षात ठेवा, बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा पोरांना हे वर्ड वाचता येत नाही, तो शब्द वाचता येत नाही. याचा अर्थ आहे क्यू. क्यू म्हणजे रांग. He left his bag behind the chair. त्याने आपली पिशवी खुर्चीच्या आड ठेवली. ठीक आहे, लेफ्ट याचा अर्थ त्याने सोडणे किंवा ठेवणे असा अर्थाने वापरलेला आहे. A shadow appeared behind the curtains. पडद्याच्या पाठीमागे एक सावली दिसली. Behind the curtains. Okay. The car parked behind the building belongs to him. वाक्य बघा, आता इथे बिलॉंग्स आलेलं आहे, ते नंतर सांगतो, हे समजून घ्या. The car parked behind the building म्हणजे इमारतीच्या पाठीमागे कार काय उभी आहे, पण वाक्य वाढलं इथून बिलॉंग्स टू हिम म्हणजे ती त्याची आहे. इमारतीच्या पाठीमागे उभी असलेली कार त्याची आहे. बिलॉंग म्हणजे काय, एखाद्याच्या मालकीचे असणे. ओके, नेक्स्ट बघा. There is a small hill behind the village. गावाच्या मागे एक छोटा डोंगर आहे. Small hill behind the village. Village आहे, विलेजच्या मागे. Okay, behind the village. The shop is located behind the market. As it is behind the market, मार्केटच्या मागे. ओके, दुकान बाजाराच्या मागे आहे.